Maharashtra 18 News, आवाज महाराष्ट्राचा.
हिंजवडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अंगावर जेसीबी घालण्याचा प्रयत्न केला. अखेर सदर इसमावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरचा प्रकार गंभीर असल्याने लगेच या संदर्भात गुन्हा दाखल करून पुढील कारवाई हिंजवडी पोलीस करीत आहेत.
परवापासून बिल्डरच्या जेसीबी जे आहे इथे येऊन क्लीन करण्याचा प्रयत्न करत होता आणि आधी आम्ही प्रयत्न केलो होतो तेव्हा बिल्डरनी आम्हा लोकांना दमदाटी दिला होता की ही त्याची जमीन आहे आणि इथे करू देणार नाही. आणि तो उद्या आला तर आम्ही बोललो की नाही, ही आमची जमीन आहे, आम्ही करू जेव्हा आम्ही करणार, ठीक आहे, तुम्ही करू नका, आम्ही नंतर करू, तुम्ही तुमच्या जागेवरती जे काही क्लिनिंग वगैरे करायचे असेल करा. आम्ही जेसीबीवाल्याला पण दोन तीनदा हे बोलून गेलो. नंतर बिल्डर येऊन आम्हा लोकांना दमदाटी देऊ लागला आणि बोलला ही आमची जमीन आहे, तुम्ही कसं रोखू शकता, तिथे क्लीन करू नका. तर त्याच्यावरून मी जेसीबीच्या समोर होतो, बिल्डरनी बोलला की चल जेसीबी चालव आणि त्यांनी माझ्यावरती जेसीबी चालवण्याचा प्रयत्न केला आणि मला जीवाशी मारण्याचा पण प्रयत्न केला त्यांनी. हे मी पोलीस कंप्लेंटमध्ये पण दिलेलं आहे.
काल त्यांनी पहिल्यांदा भरत पासी यांच्यावर जेसीबी चालवायचा प्रयत्न केला. त्यांना मी थांबवायचा प्रयत्न केला, कारण त्यांचं जीवानिशी त्यांचा जीव जाऊ शकत होता, म्हणून मी त्यांना थांबवायचा प्रयत्न केला. मग त्यांनी माझा गळा दाबला आणि खाली पाडलं. त्याच्यानंतर मग मी त्यांना आमच्यात हातापाई झाली आणि मग मी इथं साईडला उभा होतो या साईडला. तर त्यांनी नंतर आतून जाऊन बेसबॉलची स्टिक आणली आणि त्यांनी प्रचंड असा जीव घेणा हल्ला केला माझ्यावर. जर हे कदाचित थोडक्यात जर डोक्यावर बसलं असतं तर माझा जीवच गेला असता. म्हणजे या टाईपनं त्यांनी हल्ला केलेला आहे. शिवाय त्यांनी हा पूर्वनियोजित कट होता त्यांचा, कारण त्यांच्या गाडीमध्ये जेव्हा आम्ही नंतर चेक केलं तर 4-5 बॅट्स मिळाले आम्हाला आणि त्यांची लोकं पण तयार होती जशी की आमच्यावर हल्ला करायला आले तशी. आणि ज्या पद्धतीने त्यांचं ॲग्रेशन होतं त्यानुसार आणि त्यांनी ज्या धमक्या दिलेल्या आहेत आत्तापर्यंत, आम्हाला आमच्या जीवाची काळजी वाटते.
हिंजवडी पोलीस स्टेशनला तीर्थ टॉवर सूस या ठिकाणच्या <clears throat> सोसायटीतील तक्रारदार सोमनाथ गुंड यांनी दिलेल्या तक्रारीनुसार गुन्हा दाखल असून यातील साक्षीदार भरत पासी आणि राजेश्री आडरे यांच्या स्टेटमेंटवरून हिंजवडी पोलीस स्टेशनला 324, 307, जुना 307, आता नवीन कलम 109 प्रमाणे गुन्हा दाखल असून नवीन कलम 296 प्रमाणे महिलेला हावभाव करून अश्लील शिवीगाळ केल्यासंदर्भात हिंजवडी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्यातील आरोपित यशवंत निमन यांना अटक करण्यात आलेली असून कोर्टात हजर करून रिमांड घेण्याचं प्रक्रिया चालू आहे. यातील उर्वरित आरोपी, मेन आरोपीची दोन्ही मुलं यांना अरेस्ट करण्याची देखील प्रक्रिया चालू असून सदरचा तपास API Dhamal करत आहेत.
काय सांगाल की जे आरोपी आहेत ते बांधकाम व्यावसायिक आहेत आणि सोसायटी धारकामध्ये त्यांचा वारंवार याच कारणासाठी वाद चालू होता.
बरोबर आहे. या संदर्भात यापूर्वी देखील दोन अदखलपात्र स्वरूपाच्या केसेस दाखल असून त्यांचा जुनाच वाद आहे. त्या वादाच्या कारणावरूनच ही घटना घडलेली आहे आणि त्या ठिकाणी त्या संदर्भात गुन्हा दाखल आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.